लेकी बाळी हो, आपल्याला घरच्या दुधाचा खवा आहे, भटीवरल्या दुधाचा खवा आहे, त्याचे आज गुलाबजांबू करायचे. आणि तुम्ही किती खाता तर ती बाहेरली चव नाही येत, पण घरच्या दुधाचा खवा जर केला भटीवरल्या आणि आजीच्या हातचे जर गुलाबजांबू खाल्ले तर म्हणसान काय चवीला भारी येतं, आजी आम्हाला आणखीन करून दाखव. आजीच्या हातचा योग जर घेतला ना, तुम्ही वाटीभर मागता तरी तुम्हाला समजायचं नाही किती खावा ते. झटपट गुलाबजांबू तुम्हाला करून दाखवते, असेच करून खात जा. लेकी बाळी हो, गुलाबजांबूला काय काय लागतं हे दाखवते तुम्हाला. हा बघा, ह्या 10-12 इलायची आहेत, चिमूटभर सोडा आहे, अर्धा किलो खवा आहे, पावशेर मैदा आहे. एवढं मळू मळू घ्यायचं. 3.5 लिटरला अर्धा किलो खवा झाला चुलीवर दुधाचा. तेव्हा मग हे आपल्याला खायला गुलाबजाम असं फोडायचे, त्याच्या रेवड्या रेवड्या करायच्या, गाठी रथ्यात असं बारीक मिळायचा एकजीव. मग त्याच्यात ती मैदा कालायचा, मग मळायचं, कणकीवणी मळू मळू घ्यायचं. इलायची मिक्स करत बिंगिली, आता टाकून घेते. खाता सोडा टाकला चिमूटभर. आता पीठ मळीते त्याच्यामध्ये. लेकी बाळी हो, तुम्ही खावा जर एकात आणला तर असं करून खात जा. कुठं जर भेटला दुकाना दाकानात असं लेकरा बाळाला करून घाली जा. कवा बी करायचे, दिवाळीलाच करा म्हणून काय नवस नाही. कवा आपल्याला जेव्हा खावा वाटते तेव्हा करून खात जायचे. आणि असंच मळी जा, असा एक जीव मळी जा. लय निबार नाही मळायचं, लय पातळ नाही मळायचं, मध्यम झाला पाहिजे कणकीसारखा उंडा. बघा कशी मळीते मी, लय हातापायाला जीव देऊन मळावं लागत, तेव्हा मग एक जीव होतो त्याचा, मग भारी लागत येतं एक जीव मिळाल्यावर. आपल्या घरच्या खावाये म्हणून लय मेहनत करावं लागते त्याची लय.
आता मळून झालं, आता आपल्याला गोट्या करून घ्यायच्या. इकडे बघा, अशा गोट्या करू लागायचा जा मला, तिथून या गोट्या करू लागायला. मग तुम्ही गुटू गुटू खाता, तोंड भरून माणसानं आजीनं चांगले केले बाई. मग आम्ही असेच करीत जाऊ, खात जाऊ, भारी लागत आहेत आजीच्या हातचे. अशाच गोट्या करीत जा, लय मोठ्याल्या नका करीत जाऊ, लय बारीक नका करीत जाऊ. हो का लेकी बाळानो, तुम्ही दोही माय लेकरं खा, बहिणी बाळा खा, सगळं घरदार खा, पण असेच करून खा. लेकी बाळी हो, आता त्या खायाचा का मी काला सोना बनवून दाखवते तुम्हाला. एकच टपुरा गोड लागला पाहिजे असा गुटू गुटू खायला एकलाच. बघा त्यो काला सोना गुटू गुटू खायला, असा गुटू गुटू खायचा काला सोना. लेकी बाळी हो, आता हा बघा ह्यो पहिल्याने एक तांबे टाकला पाण्याचा चुलीवर भगुल्यामध्ये, आणि आता अर्धा टाकीते म्हणजे 1.5 तांब्या, अर्धा किलो साखऱ्या, अर्धा किलो खवा, आणि याचे गुलाबजांबू करायचेत आपल्याला. आता हे 1.5 तांब्या पाणी टाकीते मी पाकाला. हा बघा, उकळी आली का साखऱ्या सोडून घ्यायचा त्याच्यात, आणि मग हलायचा गोटू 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 गोटू, म्हणजे पाक झाला का मग खाली उतरून घ्यायचं, तळून घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचे. पाकात साखर नाही टाकत. आता उकळी आली पाण्याला, आता ह्या बघा साखऱ्या सोडून देते मी याच्यामध्ये, मग याचा पाक बनतो. आता ह्या बघा इलायची टाकून घेते त्याच्यामध्ये. आता ह्या असा हलू हलू घेते. आधी याची चाचणी आहे, मग चाचणी आली का खाली उतरून घेते आणि मग तळून घेते गुलाबजांबू, आणि मग गुटू गुटू खायचा काळू सोनू. तेल तापू घालते आणि तळून घेते, पाकात सोडते. आता तेल तापलंय, आता ह्या बघा गुलाबजामुन सोडून घेते. हा बघा अशी पटापटा टाकायची. हा बघा अशी काढायची, पडून नाही द्यायचे खाली राखामध्ये, पडले तर गेले. ह्या बघा लेकी बाळी, काळा सोना कसा आहे असाच करायचा, लगेच सोडायचा.
आला खाली बासनार काला सोना आणि हे जांबू. लेकी बाळी हो, इलायची टाकून बघा पाक आपला कसा झालाय, भारी झालाय. असाच पाक करीत जा आणि मग त्याच्यात गुलाबजांबू सोडीत जा. सोडीचे बघुल्यामध्ये भिजायला पाकात. असे भिजायचे, मापात करीत जा. कसं मापात झालं, अर्धा किलो साखर, 1.5 तांब्या पाणी आणि हे सगळं एक एक काट्यावर उतारलं. तसं एक काट्यावरच उतरून सगळं करून खाजा नीटनीटकं. लेकी बाळी हो, कसे झाले आपले गुलाबजांबू? असेच करी जा ना, असेच खात जा, लेकरा बाळाला घाली जा.